सोलापूर शहर मध्य पश्चिम मंडल येथील कार्यकारिणी सदस्य भीमराव आसादे यांच्या नेतृत्वाखाली लष्कर येथे एस सी अंतर्गत मोची समाजाचा कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत व भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मध्य पश्चिम मंडल अध्यक्ष संतोष कदम, पिंटू महाले, भीमा आसादे, दीपक भंडारे, अशोक कुमार, सोलापूर जिल्हा ओबीसी सचिव विजय महिंद्रकर, प्रल्हाद प्रमोद सर, मोची समाजातील ज्येष्ठ व प्रमुख समाज बांधव व महिला व युवकांचा सहभाग या मेळाव्यात होत्या. याप्रसंगी मोची समाजाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन माजी आमदार विजयकुमार देशमुख यांना देण्यात आले. यांनी सुद्धा दिलेल्या मागण्यांचे निवेदन स्वीकारून लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्याची ग्वाही दिली. यावेळी विजय देशमुख यांनी मोची समाजातील तरुण कार्यकर्त्यांना प्रबोधन करून येणाऱ्या लोकसभेमध्ये समाजाचे भाजपाला पूर्णपणे पाठिंबा देण्याचे आवाहन करत मोची समाजासाठी खूप कामे करण्याचे आश्वासन दिले.
कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय नरेंद्रजी काळेसाहेब, आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय अविनाश नंदीजी महाराज, माझ्याबरोबर सोबत आलेले माझे सहकारी पिंटू महालेजी, ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं असे भारतीय जनता पक्षाचे नेते सन्मान्य भीमरावजी आसादे साहेब, माननीय आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते महेंद्रकरजी, ज्यांनी आपल्या या समाजाबद्दल, तसंच दीपकजी भंडारेजी, अशोक कुमारजी, उपस्थित असलेले सगळे सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित असलेले सगळे बंधू भगिनी, आपल्या या समाजाच्या वतीनं कार्यकर्त्यांचा मेळावा किंवा आपलं मनोगत सांगण्यासाठी आज इथं भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष व लोकप्रतिनिधी म्हणून आपण इथं आम्हाला बोलिलं, याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक.
भाजप शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे, सतीशजी महाले, अविनाशजी महाराज, अविनाश महाराज आणि आपले आता
या मेळाव्याला आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत मी भीमरावजी आसादे यांना विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.